संघटना घडवली आणि त्यानंतर ब्याऐंशी त्र्याऐंशीला समाज सर्व एक झाला. एक झाल्याच्या नंतर चौऱ्याऐंशी मध्ये मोर्चे, आंदोलन, सत्याग्रह सुरू झाले. पहिली annabhau sathe जयंती मंत्रालयात गोपले साहेबांना घेतली. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते आणि सुशील कुमार शिंदे ते आपले समाज कल्याण मंत्री होते मुंबईला. तिथं पहिली जयंती महाराष्ट्रात जयंती होत नव्हती. आणि माझ्याकडे पत्रिका आहे, कोणी जर खोटं म्हणलं तर मी ती बाई, मी अशी बाई आहे की त्या माणसाला मी सोडणार नाही, खरेलाच नेऊन लावणारी बाई आहे. तर तिथून मग जयंत्या सुरुवात झाल्या. एक पत्रिका परभणीला आली, कांबळे साहेब वसंतदादा पाटलाने जयंती मंत्र्याला गोपले साहेबांनी करायला लावली. अण्णा भाऊची महाराष्ट्रात कुठं जयंत्या नव्हत्या. आणि तिथून एक पत्रिका परभणीला आली आणि त्या पत्रिकेचा फुट मोठा करून, मला तर माहित नाही जयंती कशी करावी, म्हणून एक आमचे हाती आंबिरे बाबूराव मामा जय भीमचे होते, प-, रुस्तुम वाकळे जय भीमचे होते आणि आरगडे साहेब बळीराम आरगडे जय भीमचे होते आणि प्रभाकर लंगोटे मराठी समाजाचे होते. मी म्हणलं मामा कशी आम्ही जयंती करावी, आमच्या समाजाला माहीतच नाही. तर या-, माझा घर रोडवरती होता उड्डाण पुलाखाली, तर तिथं मग त्यानं त्या फोटो पत्रिकावरला थोडा मोठा केला. सांगणं म्हणजे माझं कशामुळे की तुम्हालाही माहिती राहावं बुड कुठून सुरू झालं ते. आणि मग ते एक फोटो ते मोठा करून आणून तिथं त्यानं ते हार घालून जयंती साजरी केली. आणि भीमपुकार पेपरचे डी टी शिंदे साहेब होते, त्या डी टी शिंदे साहेबांना पेपरला दिलं की annabhau sathe जयंती परभणीला झाली. दुसऱ्या वर्षी बांधवानं तीन चाकी रिक्षात मोंढ्यात काढली. तिसऱ्या वर्षी एक ट्रक काढला. एक ट्रक काढल्यापासून आज परभणीला आपल्या शंभर दीडशे ट्रक आज सुरू झालेले आहेत. म्हणून मला तेच म्हणायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब गोपल्याने भाकरीवरती झाडू बाया टाकत होत्या, भाकरीवरती बाज विणत होते मांगाचे माणसं, आणि दोन भाकरीवर एवढी भुरकी करून आणून आपल्या लेकराबाळा पाटील तुमच्या इथं आम्ही फडा टाकीत होता, तुमच्या घरी बाज आम्ही विणत होतात. त्यावेळेला दोन भाकरी थोडीशी भुरकी आमच्या ता-, पदरात पडत होती आणि त्यासाठी आमचे लेकरं matang समाजाचे बाप कधी येते म्हणून वाट बघत होते. अशी परिस्थिती आपल्या matang समाजात होती. म्हणून डॉक्टर बाबासाहेब गोपल्याने या गुलामगिरीतून आपल्याला मुक्त केलं. त्यावेळेला गोपले साहेब म्हणायचे पैसे घ्या फडा दे घ्या विका, पैसे घ्या. पोलीस पाटील साहेब तुमचं नाव घ्यायचं मी विसरले, बाजविना पैसे घ्या. आज एक बाज विणायला पाचशे का सहाशे रुपये येतं. फडा कुठे किती शंभर का पन्नास रुपयाला फडा आहे. त्यावेळेला मा मांगाचे माणसं म्हणत होते की साहेब पैसा देऊन आता हे गाव आहे तुमचं चिखली. आमच्या खरात साहेब म्हणत होते की गावामध्ये कोण पैसे देऊन फडा घेणार आहे, पैसे देऊन कोण बाजविणार आहे. त्यावेळेला गोपले साहेब म्हणत होते त्यांना अंगातलं शर्ट काढून घर झाडू द्या, त्यांना फडा घेणंच घेणं आहे. आपली बाळातीन झाली बोयला टाकू द्या, त्यांना बाजू विणून घेणंच आहे. असं या गोपले साहेबांनी आमच्या सर्व मांगाचा matang दिल्लीला जाऊन केला. आज mang म्हणलं तर आम्हाला लाज वाटती, पण मांगाचा matang दिल्लीमध्ये केला इंदिरा गांधीच्या काळामध्ये. त्यावेळेला खराब साहेब होते आणि ते कोण बसले तिकडं, तेव्हा ते पिवळं शर्ट, त्यांचं काय नाव आठवत नाही. कोण कोण होता दिल्लीला, वर हात करा. दिल्लीला हे लोक आलेले आहेत. इंदिरा गांधीच्या काळामध्ये सत्याग्रह खूप मोठा होता आमचा. आम्ही दिल्लीला गोटकलप मैदानावरती पंधरा दिवस साहेब थांबला होता. आम्हाला भाकरी नव्हत्या खायला. कांबळे साहेब आता भाषण सगळे करतेत, पण ज्या समाजासाठी ज्यानं रक्त सांडलंय, ज्यानं समाजासाठी उपाशी पोटी जाऊन हाला पिष्टा भोगल्यात, ज्यानं जेला भोगल्यात, ज्यानं काय आंदोलनामध्ये मार खाल्लेत मोर्चामध्ये लाठीचार्ज, त्याच माणसाचे आत्मे तळतळ होते. तुम्ही लक्षात घ्या गोष्ट. म्हणून इंदिरा गांधीला फक्त मागणी होती गोपले साहेबाची की आमच्या matang समाजाला annabhau sathe विकास महामंडळ द्या आणि मांगाचं matang याला मान्यता द्या, एवढी मागणी होती साहेब. त्यावेळेला इंदिरा गांधीनं चौऱ्याऐंशी मध्ये मांगाच्या matang शब्दाला मान्यता दिली, matang ऋषीचा आणि मातांगीन देवीचं ते कुळस्थान सांगावं लागलं. मातांगीन देवीचं मंदिर तुम्ही कधी तुळजापूरला गेलं तर मोठं भारी मंदिर आहे खाली साईडला मातांगीन देवीचं. म्हणून हे matang जे आहे matang ऋषीच्या वंशापासून माता लिंगा आमचे आहेत, लिंगायत होतात आम्ही matang समाज, पण काही गोष्टीमुळे आम्ही मागं पडला तर आमचे लिंग वाण्याला दे, कुण्या तेल्याला दे, कुण्या वाण्याला दे, अशा पद्धतीचे वाटप झाले. म्हणून की आता मी जे सांगायले कुणाला पटत असन कुणाला पटत नसन, पण हा जे माझा आहे ते खरा इतिहास आहे. मांगाचं matang कुठून झालं आणि annabhau sathe सहजासहजी मिळालं नाही प्युअर मांगाच्या नावावर. त्यासाठी लाटणं morcha मुंबईला, खुरपा morcha, बांगडी morcha, माकड morcha, बँड morcha, हा तिरपट morcha, त्याच्यानंतर मशाल morcha, गाढव morcha, असे मोर्चे आम्हाला घ्यावे लागले गोपले साहेबाला. तेव्हा आमचे कार्यकर्ते मिठू सारखे बोलायला तयार झाले.
अगोदर कुणाचं भाषण नव्हतं, अगोदर कुणाला गाणं येत नव्हतं. आता सगळे माणसं आमचे हुशार झाले. त्यासाठी आम्हाला आनंद आहे, अभिमान मानतो आम्ही त्या गोष्टीचा की आमच्या समाजात बोलणारे कुणी नव्हते. आता मिठू मिठू रागूसारखे बोलतात ना, चांगली गोष्ट आहे. पण माझं म्हणणं कसं आहे, गोपले साहेबाचं नाव घ्यायला लाज का वाटते हो? गोपले साहेबाचं नाव घ्यायला लाज का वाटती? ज्यानं तुम्हाला मांगाचं matang केलं, गुलामगिरीतून मुक्त केलं आणि स्वाभिमानानं तुम्हाला जीवन जगा म्हणून गोपले साहेबांना सांगितलेलं. गोपले साहेब आपल्यात नाहीत. आठ टक्के आरक्षणची मागणी पहिली matang समाजाची होते कांबळे साहेब. आठ टक्के आरक्षण इंदिरा गांधीच्या काळापासून गोपले साहेबाची मागणी होती. पण साहेब अधुरे मध्ये मध्ये भागात सोडून गेले आम्हाला, म्हणून आमचं आठ टक्के आरक्षण तसंच राहिलं. आरक्षण आठ टक्के मागणी पहिली matang समाजाची, दुसऱ्या नंतर निघाले अहिल्याबाई होळकरचे माणसं, आता निघाला आपला मराठी समाज आरक्षणमुळे. पण आम्ही काय सुरुवात केलेला आहे, मागच पडलो का तर आमचं कुणी नाही ना तिथं धडाडीचं. सगळ्याला घराला कुलप लावा म्हणावं, चला म्हणावं की दिल्लीला, कसं आठ टक्के आरक्षण मिळत नाही. पण इथं बायकोही सुटना, मुलंही सुटना, चुलही सुटना. गोपले साहेबासारखी काय ताकद आहे हो? अहो लेकरून बायको लांब सारून शेनी आझाद मैदानावर चार वर्ष झोपडी घातलेली होती मथेऱ्याच्या खाली. जे तुम्ही दिलं ते गोपले साहेबांना खायचं. गोपले साहेबाला कधी हॉटेलची चहा नव्हती, गोपले साहेबांना कधी तुमची राईस पिटल पिलट कुठं खाल्ली नाही. जे समाज भाकर देईन तेच कांदा भाकर खाऊन चटणी मिरचू babasahebांनी खाऊन आमचे गोपले साहेब जगलेले. म्हणून मला एवढंच म्हणायचं की गोपले साहेबाच्या तुम्ही नावाचा तिटकार करू नका आणि मग mang matang म्हणू नका, का तर matang हे गोपले साहेबांनी केलंय, मग तुम्ही मांगच म्हणून राहा ना. राग येऊ द्या, काही हरकत नाही त्याचा. काय मला तुमच्या इथं मुलगी द्यायची नाही, पण एकच गोष्ट आहे की आपण सर्वांनी मिळून मिसळून कार्यक्रम केला पाहिजे. आता आमचे नाशिकून हे कार्यकर्ते आलेले आहेत अखिल भारतीय matang संघाचे. आता मी अखिल भारतीय matang संघाची मराठवाडा अध्यक्ष असून मला जिल्हा अध्यक्ष केले पोस्टरवर. नाही का ते अध्यक्ष मला मारायचा परभणी दुमू दुमू सांगा तुम्ही. आमचे पांडुरंग दादा पवार तुमचे कार्यकर्ते आहेत. ह्यांच्या गावामध्ये ह्यांच्या गावात ह्यांच्या घरी दोन लग्न होते. बामण उचलून नेला तुम्ही पोलीस पाटील, मांगाचं लग्न लावू नका म्हणून, मांगाचा matang झाला म्हणून. ते दोन लग्नाचं वराड जिंतूरचं, दोन नवरदेव आणि दोन नवऱ्या. आता मी तिथे गेलेली आगलावी बाई, कांबळे साहेब मी म्हणलं काय झालं पवार साहेब, ते म्हणले बामणच नाही, कुठं लपविला की गाववाल्यानं बहिष्कार टाकला होता. मी म्हणलं ठीक आहे. मी म्हणलं मा करा की अक्षदा पिवळ्या पिवळ्या करा अक्षदा. म्हणले काय करता? मी म्हणलं बघा मी काय करते ते. आता कुणाला ते मंत्र येते तो तुमचे ते, मग मी फक्त सगळ्याला अक्षदा दिला. विचारा शेवंती अण्णाभाऊचा फोटो ठेवला मांडवा चढविल्या आणि अक्षिदा सगळ्या झाल्या का म्हणलं वाटप? म्हणले हो. नुसतं शुभ मंगल सावधान म्हणायचं मी की त्या लोकांना अक्षिदा फेकायच्या. असं करून दोन लग्न लावून काढले का नाही हो का आमचे पवार दादा इथं बसलेले. पण अडचण येऊ दिली नाही. ते बी तेच म्हणतंय ना आखरीला, मग आपण तेच म्हणत राहायचं, आडून पडायचं नाही. matang समाजाला माझं सांगणं आहे, जसं आपल्याला जमन तसं बँडवाल्याला कसं जमतंय बघा. मारवती पशी वेगळीच वाय चलती, भोकरवाडी वेगळीच चलती, आंबुजाकडे वेगळीच चलती, हाय का नाही? कसं त्यानं साधवीला डावाज जिकडल्या तिकडंच पटवल्या का नाही बँडवाल्यानं, असं आपल्याला बी जिकडल्या तिकडंच या खेळात सामील व्हावं लागतंय. आणि मला पण वेळ होत आहे. आमचे हो काय गायक गोपले साहेबाचे, त्यांना बायको म्हणते अरे तू किंवा क्यों घर को आया, वो मांग के घर को जा, तू मांग काय. सासू म्हणते अरे रसूल तू मत आ घर पे, तर रसूल भैया म्हणताय मी मांगा.